उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद मेळावा घेत आहेत. केवळ Pimpri Chinchwadचा नाही तर जिल्ह्यामधील वेगवेगळ्या भागामधून नागरिक आपल्या तक्रारींचा पाढा Ajit Pawar यांच्यासमोर वाचत आहेत. या नागरिकांचं म्हणणं जाणून घेत Ajit Pawar संबंधित प्रशासनामधील अधिकाऱ्यांना तक्रारींसंदर्भात विचारणा करतायत. कामाचा वादा अजितदादा अशी ओळख असणाऱ्या Ajit Pawar यांच्याकडे तक्रारी घेऊन अनेक जण आलेले आहेत आणि या सगळ्या संदर्भात नागरिकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांनी.
उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज पिंपरी विधानसभा मतदारसंघामध्ये जनसंवाद घेत आहेत. सकाळपासूनच नागरिकांनी या ठिकाणी अजितदादांपुढे आपलं गाऱ्हाणं मांडण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती गर्दी केल्याचे चित्र पाहायला मिळतं. या ठिकाणी Ajit Pawar नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत आहेत. अजित पवारांच्या सोबत पोलीस सह आयुक्त शशिकांत महानवर आहेत, त्याचबरोबर पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, PMRDचे आयुक्त योगेश मच्छे सर आहेत, त्याचबरोबर प्रशासनातील अन्य अधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. तक्रारींचं निवारण जागीच Ajit Pawar या अधिकाऱ्यांकडून सोडून घेण्याचा प्रयत्न करतात. आपण काही नागरिक आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही, कुठली तक्रार अजितदादांकडे तुम्ही आज करताय, काय बोलणार आहे?
मी बारामतीवरून आले. माझा आहे रोडविषयी संबंधित प्रश्न, तो दादांशी मी बोलणार आहे. दादा सॉल्व्ह करतीलच.
अच्छा, दादा सॉल्व करतात असं वाटतं तुम्हाला. तुम्ही कुठून आलात, कुठली तक्रार आहे तुमची?
आमची नोकरीविषयी फसवणूक झालेली आहे मुलाची, पण दखल कोणीच घेत नाही. आता शेवटचा पर्याय अजित दादा.
तुम्ही फसवणूक झाली याबाबत पोलिसांकडे तक्रार दिली होती का? कुठल्या पोलीस स्टेशनला तक्रार?
काहीच होऊ शकत नाही म्हणतात. आणि त्या माणसाकडे गेलो ना, उलट तिथले पोलीस बोलवून आम्हाला चौकीत नेले.
हा, अच्छा. काही तरुण सुद्धा आहेत. काय सांगशील दादा, कुठून आलाय तो, कुठली तक्रार अजितदादांकडे आज तू करणार?
आम्ही बारामतीवरून आलेलो आहे.
हा हा, कुठला रोड?
आमचे रोड विषयीची तक्रार आहे. त्या संदर्भात आम्ही बारामतीमध्ये रोड होणार आहे, तो 18 मीटरचा रोड आहे, त्या संदर्भात आलेलो आहे.
हा हा,
आम्ही जागा देऊनही आमच्या बाकीचे राहिलेल्या जागा बळकवण्याचा प्रयत्न करत आहे तिथले स्थानिक लोक. त्या संदर्भात तक्रार देण्यासाठी आलेलो आहे.
पाहिलं तर वेगवेगळ्या भागातून Pimpri Chinchwad महानगरपालिका असेल किंवा जिल्ह्यातील अनेक ठिकाणाहून हे नागरिक या ठिकाणी अजितदादांकडे आपल्या तक्रारी घेऊन आले पाहायला मिळतं. प्रशासनातील अधिकारी सुद्धा दादांसोबत आहे, त्यामुळे एकूणच काय या अधिकाऱ्यांना अजितदादा काय सूचना करतात आणि या नागरिकांच्या तक्रारीचं निवारण होतं का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं असणार आहे. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pune.